नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येणार असून 13 जानेवारीपासून अत्यंत उत्साहात या अलौकिक अशा यात्रा सोहळ्याचा प्रारंभ होत आहे. याच पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीच्या वतीने या यात्रा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू केली आहे. दरम्यान यात्रा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रथा परंपरेप्रमाणे मंगळवारी चाटीगल्ली इथल्या RS Mogle यांच्याकडे धार्मिक विधीसाठी लागणारी वस्त्र अर्थात बस्ता खरेदी मोठ्या उत्साहात करण्यात आली. यामध्ये रेशीम साडी, मनमोहक खण रेशमी वस्त्र, सुती रुमाल, शाल, लिंग वस्त्र, जोळी कापड, सुती कापड आदींची खरेदी यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे सदस्य सोमशंकर देशमुख, बाळासाहेब भोगडे, मल्लिकार्जुन कळके, विश्वनाथ लब्बा, बसवराज अष्टगी आदींच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. RS Mogle यांच्याकडे गेल्या 90 ते 95 वर्षांपासून यात्रेसाठी लागणाऱ्या वस्त्रांची अर्थात बस्त्याची ही खरेदी केली जाते. तसेच अन्य धार्मिक विधीसाठी लागणारे साहित्य आणि दुर्मिळ वनस्पती या इरटे सावळगी, स्वामी सास्तूर, उपासे, वर्धा, खोबरे यांच्याकडून खरेदी करण्यात येते. प्रत्येकजणच या माध्यमातून आपली सेवा श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या चरणी अर्पण करतो, अशी माहिती ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी दिली. दरम्यान गेल्या अनेक वर्षापासून शिवयोगी श्री सिद्धेश्वरांची सेवा करण्याचे भाग्य आम्हाला लाभत असून आमची तिसरी पिढी आता ही सेवा करत आहे. त्याचं एक वेगळं समाधान मनाला मिळतं, अशा भावना शिवकुमार मोगले यांनी व्यक्त केली. दरम्यान या बस्त्याचं विधिवत पूजन मोगले यांच्याकडून करण्यात येऊन तो बस्ता देवस्थान पंचकमिटीच्या सदस्यांकडे सुपूर्द करण्यात आला. याप्रसंगी सिद्धाराम पाच्छापुरे, मल्लिकार्जुन जम्मा, आप्पासाहेब तालिकोटी आदींची उपस्थिती होती. अत्यंत चोख आणि बारीक नियोजन श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीकडून यात्रा सोहळ्यासाठी करण्यात येत आहे.
शिवकुमार मोगले, RS Mogle या फर्ममधला एक भागीदार असून आमच्याकडे आज सिद्धरामेश्वराच्या यात्रेकरता लागणाऱ्या साडी, चोळी, उपरणं याची खरेदी आज सर्व पंच कमिटीने आमच्याकडे येऊन खरेदी केली आणि ते सर्व सोहळ्याचा चालू होताना आम्हाला त्यांनी मान दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहोत.
सर, काय काय खरेदी केलं जातं?
त्यांनी रेशमी महावस्त्र, चोळी आणि उपरणं आणि लिंगवस्त्र खरेदी केलेले आहेत.
साधारण ही खरेदी आपल्याकडे परंपरेनुसार चालू आहे.
85 वर्षापासून चालू आहे.
कितवी पिढी याच्यामध्ये?
हे चौथी.
सिद्धरामेश्वरांची सेवा करण्याचं भाग्य काय म्हणजे भावना काय आहेत नेमक्या?
भाग्य लाभलं. अतिशय आनंद वाटतो आणि अशीच परंपरा चालू द्यावा अशी सिद्धरामेश्वरांच्या चरणी पाहत आहे.